नमस्कार, ए आर मराठी न्यूज आणि सोलापूर टाइम्स न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंगळवेढा शहरातील अ, जवाहर शेतकी हायस्कूलच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे अ, संस्थापक शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त खरं तर महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त विविध उपक्रम अ, पार पाडले जात आहेत आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी चौऱ्याऐंशीवा वाढ वाढदिवसानिमित्त अनिल सावंत जे मंगळवेढा आणि पंढरपूर विधानसभेचे अ, अधिकृत उमेदवार होते महाविकास आघाडी शरदचंद्र पवार पक्षाकडून आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी या शाळेच्या प्रांगणामध्ये चौऱ्याऐंशीवा वाढदिवसानिमित्त चौऱ्याऐंशी विद्यार्थी, चौऱ्याऐंशी ज्येष्ठ नागरिकांनी कर्तृत्ववान चौऱ्याऐंशी महिलांचा सत् अ, सत्कार या ठिकाणी आगळा असा आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी पार पाडला पाडण्यात येणार आहे आणि त्या अनुषंगाने हा उपक्रम या ठिकाणी पार पडला जातो आहे जातो आहे. खरं तर अ, <clears throat> अनिल सावंत हे शरदचंद्र पवार पक्षाचे विधानसभेचे उमेदवार होते आणि त्यांचा जरी पराभव झाला असला तरी पण एकंदरीत मंगळवेढा शहर आणि पंढरपूरमध्ये विविध उपक्रम त्यांचे निवडणुकीपासून चालूच असल्याचं आपल्याला दिसून येत आहेत आणि अशा उपक्रमामाध्य माध्यमातून त्यांचा जनसंपर्क देखील अ, सातत्याने ठेवण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जात असल्याचं आपण पाहू शकतोय. सोलापूर टाइम्स आणि ए आर मराठी न्यूजमध्ये कॅमेरा पर्सन वैभवसह विजय पुजारी, सोलापूर टाइम्स आणि ए आर न्यूज, मंगळवेढा.